चल अरे या <laughs> त्या कशासाठी पण <laughs> कशासाठी त्या
चार्जिंग वांढरांसाठी आणि कुत्र्यांसाठी.
काय त्याच्यात आवाज काय करतं,
हा रेकॉर्ड केलेला हा,
काय रेकॉर्ड केलं
म्हणजे माझा आवाज आता
दाखव तरी, ऐकव तरी.
ना होय ना होय, सगळेजण उठतील बिठतील ते लवकर ऐकले तर बरं ते.
आहे ना. <laughs> अजून सगळी साखर झोपेतात बाबल्यासारखी.
हां, सगळे सगळ्यांसारखं लोक येतात. चल.
चल येणार कधी आता?
हां
जेऊ घराकडे.
होय.
नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले सकाळी सकाळी स्वागत करतो. सकाळचे 7:30 झाले आहेत आणि आंघोळ विंघोळ करून मस्त फ्रेश होऊन बाहेर पडलो आहे. लेट जरा जाग येते सध्या. आज 6:45 वाजता उठलो आहे. जरा 6 वाजता उठलो ना की 7 वाजेपर्यंत मी बाहेर पडेन, मग तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवता येईल. पण तेवढी जाग येत नाही आहे. आणि आता उरलेत फक्त 1-2 दिवस, त्यानंतर पुन्हा मुंबईत. तर बाबल्याने सगळं दाखवलेलं असतच. म्हणजे बाबलो या सकाळी याच्यापेक्षा सकाळी उठलेलो म्हणजे तो उठलेलो बरोबर माझ्याच टायमात, फक्त तो आंघोळ बिंघोळ न करता येईल, त्यामुळे तुमका सकाळी सकाळी त्यांना दाखवलं. आता तेवढा धुक्या राहुलेला नाही, धुक्या सगळा निघून गेला. आणि नाना पण अजून इलेले नाही आहेत, ते एवढ्या टायमात ते येतात. तर आता एकदा त्यांच्याकडे जाऊन बघूया, त्यांची खबर घेऊया. पावसात एकदम पुलावरून पाणी जातं आणि त्या व्हाळाची कंडिशन आता बघा काय आहे ती, बिलकुलच पाणी नाही आहे. आणि जसा जसा उन्हाळा चालू होतो तशी पाण्याची हीच अवस्था असते आमच्या इथे. त्यामुळे पाटाच्या पाण्यावर शेती केली जाते, पण सध्या तेही कमी झालं. त्यामुळे ही जी शेती तुम्ही मागे बघताय ही हिरवीगार असायची पूर्वी, ती आता गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी काही इथे शेती जास्त केली जात नाही. इथे तुम्ही बघितलं असेल, नानाकडे जाताना हा व्हाळ क्रॉस करून जावं लागतं आणि तिथे पाणी असतं बऱ्यापैकी ढोपरापर्यंत तरी, ते पण आता नाही आहे. त्यामुळे हळूहळू पाण्याची लेवल कमी होत चालली आहे. पूर्वी असायचं हे पाणी, पण आता राहिलेलं नाही आहे, कारण की बऱ्याच जणांनी बरीच घरं नवीन बांधली गेली आणि आंब्याच्या बागा तयार केल्या गेल्या, त्यामुळे त्यांच्यासाठी विहिरी खणल्या गेल्या आणि त्या विहिरींमुळे पाणी इकडची पाण्याची लेवल ही कमी झाली आहे. त्यामुळे इथे फारसं पाणी तुम्हाला दिसणार नाही. ही बघा, इथे सकाळीच कुळीत काढायचं काम चालू आहे.
आणि मागे सूर्योदय पण होतोय, तो बघा. तर मित्रांनो, काल आम्ही लाईव्ह केलेलं होतं, तो व्हिडिओ तुम्ही खूप आधीच बघितलेला असेल, कारण की हा व्हिडिओ याला लेट होणार मला माहिती होतं. तर त्या लाईव्हमध्ये बऱ्याच जणांच्या कमेंट होता, विनू एखादं गाणं गा, मराठी गाणं गा, बरेच दिवस गायलेलो नाही आहे आणि आता गावी पण 4 महिने न आल्यामुळे तो तेवढा गॅप पडलेला होता. तर आता एक जरा प्रयत्न करूया सकाळीच, बऱ्याच जणांची फरमाईश होती, त्यासाठी आपण आजच्या दिवसाची सुरुवात या मराठी गाण्याने करूया.
देवा देवा उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा. करावया तव मंगल पूजा, देहदीप मी जाईन माझा, देहदीप मी जाईन माझा. भाव भक्तीचा हा नजराणा, भाव भक्तीचा हा नजराणा स्वीकारून घ्यावा देवा देवा, उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा. आठवते पुनवेच्या रात्री, आठवते पुनवेच्या रात्री, लक्षदीप विरघळले गात्री, लक्षदीप विरघळले गात्री. मिठीत तुझिया, मिठीत तुझिया, या विश्वाचे रहस्य मज उलघडले, रहस्य मज उलघडले. शब्दा वाचून कळले सारे, शब्दांच्या पलीकडले, शब्दांच्या पलीकडले.
तर मित्रांनो, गाणं होईपर्यंत आपण नानांच्या घरी पोचलो आहे, पण नाना कुठे दिसत नाही आहेत, त्यामुळे जरा नाना आहेत की नाही यात शक्यता कमी आहे. तरी पण आपण हाक मारून बघूया. ओ नानांनू, नाही नाना नाहीत, काकी आहे. नाना गयत. तर मित्रांनो, नाना काय घरात नाही आहेत, माका वाटलेलंच नाही, तर तेवढ्यात आमच्याकडे येतात. हां, पण ते हयच खंयतरी आहेत, नारळ पाडू गेलेत. सूर्योदय मस्तपैकी, आता सूर्योदय बऱ्यापैकी वरच आला आहे आणि नाना इथे कुठेतरी आहेत. येता नानांचा आवाज येता, तकडे आहेत नाना. काय हो ते बघा,
मग भूतवडी दिली मी.
कधी
नाही पडू.
कधी सकाळपासून विचारतोय नाना खय नाना खय, काका बोलतात नाना गेले काहीतरी.
अरे बाबा 6 वाजता
नारळ पाडून गेलो तो.
6 वाजता इल्लय.
6 वाजता, तुम्ही 7 वाजता येशाल आणि 6 वाजता सांगशाल तर काय माका माहित आहे.
अरे आता काय तुका सांगू मग?
एके माडाचे नारळ पाडून इलो म्हणजे बघ.
मी मगासून तकडे कुकारे घालतोय एवढे, मग तुमका ऐका गेले ना, मग माका काकी बोलली तकडे तकडे, मी तेही नारळ बघत होतो.
मा
झाले पाडून सगळे?
नाही
हत अजून या रशीशिवाय जमत नाही तुमका, दुसरी रशी देऊन उपयोग नाही.
ते लागता पायाची.
त्याच्या मेलेल्या माडाच्या बाजूचे पाडतोय आणि त्याचे मस्त ठेवतोय आणि आपण तांबड्या माडाच्या कडणीचो पाडतोय म्हणून सांगता का.
अरे एवढं गेलो
हा.
काय आता?
पाडव. हा.
नारळ जा.
एका ह्याच्यातलं एक नारळ तयारच झाल्यावर मग ते सगळे तयारच असतात.
हां हां, हे तुझे ते तेवढे तयार नाहीत ना रे.
झाले अजून पाडूचे आहेत?
असं.
किती झाले सगळे टोटल?
18 18 आले.
नाही मग सकाळपासूनचे.
ते मोजलेले काय हो?
हे बघा, उन्हाळी चालू झालो की पाणी कमी होत लागला नारळातला, पाणी कमी होतं शेळ्यातला.
हां हां, उन्हाळा चालू आहे.
हां, माझं नारळ आलो असं म्हणता.
हो.
मी ज्याच्याकडे पाणी पितोय मुंबईत, त्याचं आता पाणी कमी होत चाललं.
हां, मग पाणी कमी कमी होत जाणार. होय होय, खरं आहे.
अरे वा,
तुका तकडे नाही नाही पण हय तरी गावला.
खतरनाक थंड आहे एकदम.
मग
खतरनाक म्हणजे खतरनाक, वर्णन करून सांगू शकत नाही. मलाही पण एकदम पातळ.
हातान काढून खाशी.
त्याचा ह्या काढा टॉक, त्याचा टॉक नाही मिळत. बस.
ते किती वेळा खातं, किती वेळा?
मुंबईत रोज खातोय, दिवसातले 2-3 खातोय.
हो, शेळी वाटेच्या गेलंस की शाळा खाल्लं, पण त्याका चव नाही ना एवढी.
नाही, कधी कधी असता
पण इकडे इकडे सांगले कोणी
काकीन. तर मी 5-10 मिनिटात थंय उभं होतोय, कुकारे घालीत होतोय.
कुठं? हां.
तुम्ही काय उभं करत नाही, माका वाटलं खंय दुसरीकडे असाल. नंतर तुमचा आवाज येलो. हे नारळ आता एवढे काय विकणार?
ना घरात.
मग घरात एवढे किती किती महिने जातील हे नारळ?
हो मग
3-4 महिने जातील.
हो
मग ते सुकत नाही?
ना सुकतात, तसे सुकतात.
मग ताच बोलतोय.
चला ह्या नारळावरचे पण झाले पाडून. नाना आता उतरतात खाली. नारळ बघा किती आहेत, मस्त वाटतात एकदम. झाले आता पाडून.
हो.
किती नारळ चढलात?
4.
4. म्हणजे मी येण्याआधी तुम्ही हे 2च नारळावर चढलास,
हो.
म्हणजे आत्ताच येईल. ते माझ्या पुढे चालत होते ते.
मग रात्री भजी खाल्ले.
मग
काका म्हणता बटाट्याचीच भजी कर. तर काकी म्हणता त्याका बटाट्याची नकोच भजी, त्याका कुरकुरीत कांद्याची भजी होई. मग ती केलं.
मग आमका लाईव्ह करूचा होता ना.
हां
हां, बाबलो आणि वर्षा लाईव्हवर होती.
हां, ताबडतोब त्या सगळा गेला. मग ते हां, मग रात्री भजी कशी काय केली आणि भजी कशी केली?
हां, भजी दोघांनी एकत्र, एक सोडता एक तळता
अरे एक थोडसा एक थोडसा. परवाच्या दुपारी काय होता?
आणि मी खाता. <laughs> काय ता बाकी आहे, ता तकडे स्टॉप केलं नाहीत प्रकरण.
परवाच्या दुपारी काय होता? नाही, <laughs> काय ते काय रस्ते नाही ते काय.
<laughs>
अरे चुप चुप. ती बाई फांदी मिरची बघ तीच ना.
आणि हे असे झाले आहेत ते. हे हे
हे सुकलेली आहे ती येड्या.
मग
हा म्हणजे चांगली लिंबा.
ही ही हे बघा.
हो, ही चांगली लिंबा ती. हा ना.
हां
अरे नैसर्गिक वातावरण आहे ना ते.
हां
आंब्यावर बघ खार पडता, बघ ना हातात घेऊन आंब्यावर खार पडता ना.
हां हा वास काय खतरनाक हा.
मग तो प्रकार तो.
ह्यांका थांबवा.
हे स्टॉप. बरोबरच मग फोड. अरे किती काढले मी आता उद्या ह्याचा काय जाणार कोणा. ही काही बघ हे बघ केवढा मोठा आहे बघ. ह्या मोठा बघ, ह्या बघ मोठा आहे बघ. तशी मोपच मोठी मोप होती रे, मोठी असली असली.
वास एक नंबर आपण.
आणि वास तिचं सरबत प्यायल्यावरच बेस्ट होतं. तू नेणार मुंबई कधी येतो?
येस, उद्या परवा.
हां, मग घेऊन जा. आणि बाबल्या विचार नेणार काय उद्या?
एका लिंबाच्या झाडावर एवढी लिंबा, मग दोन लिंबांच्या झाडाची गरज नाही, एकानच काम होईल.
<laughs> अजून किती आहेत ती बघ ना. अजून 5-6 बाजार होती ती घेऊन गेलो ते.
चला मग, कधी येता?
चल दुपारी येते.
दुपारी येतास? चला बाय बाय.
Bye bye.
खयच्या मळ्यात?
खाली.
मळ्यात नाही, ते नानांकडे गेलेले.
मांडर पिटाळू गेलो म्हणून सांगल्यानी.
हां, वांडर बरे बरेच झालेले, ते पिटाळूक गेलेले. सकाळी सकाळी इलेले.
हम्म. पुण्याकडे घराकडे खय मेला सांग.
पुणग्याकडे जातोय, वाटेतोय.
हम्म.
तू काय? तर मित्रांनो, नानांकडनं आता पुणग्याकडे जाऊया. बाबलो पण इलो पुणग्याकडेच. बाबल्याची सकाळ झाली आहे शेवटी. कोण आहे रे इकडे?
कोण नाही आकडे.
मग बाबलो काय?
बाबले तुका शोधता.
मग खया पण तो आता बाबलो होतो.
कुठे हाच बोलतोय.
हा, अरे रे अरे कुठे गेला तो?
अरे खरोखर बाबला नव्हता.
जाऊचा असला तर सांग.
वाकडा वाकडी करतो.
गायब गायब, बाथरूमात लपलेलो होतो मी सांगतोय.
नाही नाही सांगते ना नाही म्हणून.
खय लपलो? खय दडान ठेवलास ते का?
काय रे यांका झाला?
का वाटलाच?
खाली.
अरे काय साला, खोटं बोलून बोलून मला आवाज येत नाहीत का आजूबाजूचे?
पुष्पा एका चाय दे.
मार मग चढायला.
आता ना.
हा आता मारच. काय बोललं
पियाले ना ते.
म्हणजे पियाले म्हणून परत नाही काय बाप.
परत आवडली तर बरी, पुन्हा एखाद्या नसता.
अरे पण सांगितलं ना पुण्यान दे म्हणून, पुढचं राहिलो कशाक?
मी त्याला काय सांगले, थर्मासने पेले घेऊन ये होय, म्हणजे हे सगळ्यांका देऊक मिळाल, म्हणजे मी उगेन तुमच्यावर असं.
मग मग त्यांना त्यांना मापून हे बघा, एक माझ्यासाठी एक याच्यासाठी.
माप मापून आणता चाय.
तो दौरच असोच.
काहीतरी त्या व्हिडिओवाल्यांका सांगत जाऊ नको.
तो बिचारा तिकडे लांबच राहिलो.
काय आताच आताच कळला. पुणग्यान सांगितलं ह्याच्यासाठी चाय नाही त्याका दिलेली आहे.
मापून काय
खतरनाक हा. गो शेवानच सांगितलं.
काय तेच काढताय, शेवच आणताय ना, धीरागी ना.
येऊन मागा किती टाइम झालो? 10-15 मिनिटं झाली. चाय दिलंस त्या आधी सांग.
जा घेऊन.
चाय दिलंस कधी?
चाय दिलंय हानीतच होत.
आता पुणग्यान सांगितल्यावर
नाही आणणारच होत.
आणणारच होत. काय साला खरंच.
सबस्क्रायबर बघतायत हा, येणार नाही तिकडे, मग ते तिकडून आमच्या इथूनच जातील. ही काय पुष्पा काय त्या दिवशी चौकशी करतील, पूनमताई आहे का? नाही आहे, मग चला नको.
तू चल, त्यांका काहीतरी सांगत राहतोस.
दिसता त्यांका
चाय थंड झाली तकडे.
ती थंडच दाल दिलंस मग थंड होणार नाही.
थंड दिलाय.
आईस ए पाहुणे येल्यावर पुष्पा मावशी चाय देता, खरा खरा सांग, न सांगता न सांगता देता काय? <laughs> आता नाही नाही बोललो
देतोय पाहुणे. कोण सांगत नाही.
तो बघ, तोच नंतरच बोललो आपला काय म्हणजे ताकुळा आणि तू शाना काय.
त्या गळा.
अगं पियाला नाही आता.
<laughs> आणून दिलं सांगान सांगान.
तुमका चाय हो.
पुष्पा भाऊजींका आण चाय.
एकटेच राहू दे ते.
हा
भाऊजीने पान खाले ना तोंडात.
तू काय?
तर मित्रांनो आता पुणग्याकडची चाय बी पिऊन आता आम्ही घराकडे चाललो दोघं जण. सकाळपासून जाम टाइमपास झालो, 10 वाजा गेले आहेत आणि अजून एडिटिंग वगैरे सगळा बाकी आहे, नाही तर तुमका दुपारी व्हिडिओ जाणार नाही. तर आता हा व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर रे.
Bye bye.
हां.